नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. prop education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी पुन्हा तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे चांदखेड लोकेशनला एक plot, जो की तुमचा 45 मीटर रोडपासनं एक 300 मीटर अंतरावरती plot असणार आहे, जो की तुमचा 18 metre wide 60 feet road touch plot असणार आहे. 4 गुंठ्याचा आपला plot आहे. आणि हा जो रोड आहे मित्रांनो, हा हिंजेवाडी फेज 1 पासनं तर तुमचा सोमाटणे फाट्याला कनेक्ट करणारा हा रोड आहे, जो की 45 मीटर वाईड रोड आहे. आता सध्या स्थितीमध्ये हा 30 फीटी वाईड रोड आहे, तुम्ही बघू शकता. बट इन फ्युचर याचा जो DP plan आहे, सँक्शन प्लॅन आहे, तो 45 मीटरचा प्लॅन आहे. प्लस हा जो आतमध्ये जो रोड जातोय आपल्या plot ला, हा रोडसुद्धा 18 मीटर सँक्शन रोड आहे, चांदखेड ते दारुंब्रे. आता सध्या स्थितीमध्ये हा रोड कच्चा रोड आहे, बट याचा DP sanction plan आहे. तुम्ही PMRDAचा प्लॅन बघू शकता मित्रांनो. तर चला आपण एकदा plot बघूयात. तर मित्रांनो, आपण आलोय ते आपल्या plot वरती, जो इथे 4000 स्क्वेअर फीटचा plot available आहे. हा जो रोड आहे, हा रोड चांदखेड ते दारुंब्रे, जो मी तुम्हाला 18 मीटर सँक्शन रोड सांगितलं, PMRDA sanction road आहे, तो हा रोड आहे. आणि हा रोडला लागूनच अगदी रोडपासनं आपण हा 20 फीटाचा तुम्हाला जो रोडचा लोडिंग आहे, 18 मीटर रोडचा लोडिंग आहे, तो सोडून तुम्हाला इथे plot मिळतो आहे. हा इथे 20 फीटपर्यंत तुमचा हा लोडिंग सोडलेला आहे. Then त्याच्यानंतर तुमचा 2 गुंठ्याचा plot आणि 2 गुंठ्याचा plot असे एकदम road touch plot, जो रोड फ्रंटेज तुम्हाला plot मिळतोय. प्लस तुमचा plot चा जो इंटरनल रोड आहे, तो रोड तुम्हाला 16 फीटी आपण रोड देत आहोत. आणि 16 फीटी रोडला सोडून इथनं तुमचा हा जो एरिया असेल, हा टोटल तुमचं 2000 स्क्वेअर फीट प्लस 2000 स्क्वेअर feet असं हे टोटल 4000 स्क्वेअर फीटची 4 गुंठ्याचा जो plot आहे तो तुम्हाला अवेलेबल आहे. अगदी road touch plot आहे, 18 मीटर road touch, 60 फीटी road touch plot आहे. जेणेकरून तुम्ही इन फ्युचर हा जो फ्रंटचा plot घेतला तर तुम्ही इथे कन्स्ट्रक्शन तुम्हाला कमर्शियल काढायचं असेल तर कमर्शियल काढू शकता. पण तुम्हाला रेसिडेन्शियल करायचं असेल तर रेसिडेन्शियलसुद्धा तुम्ही बॅक साईडला कन्स्ट्रक्शन किंवा त्याच्यावरती कन्स्ट्रक्शन करू शकता. तर तुम्ही हा बघू शकता, हे सगळे प्लॉटिंग झालेले आहे, ऑलमोस्ट सोल्ड आउट आहे. हा plot जो आहे तो हा plot रिसेलसाठी अवेलेबल आहे. सो हा एक 2 गुंठ्याचा लँड पार्सल आहे, 2000 स्क्वेअर फीटचा, प्लस हा 2000 स्क्वेअर फीटचा लँड पार्सल आहे. सो असा हा 2 आणि 2 4000 स्क्वेअर फीटचा land parcel, 60 metre road touch. आणि तुम्हाला जो 45 मीटर तुमचा हिंजेवाडी फेज 1 ते फेज 1 पासनं जो रोड जातोय त्या रोडपासनं एक 100 ते 200 मीटरच्या अंतरावरती जो हा plot available आहे, हा plot आपल्याकडे आता अवेलेबल आहे. आणि याचा जो आपण रेट कोट करतो आहोत, याचा जो आस्किंग रेट आहे मित्रांनो, तो 700 रुपये पर स्क्वेअर फीट, 7 लाख रुपये पर गुंठ्याच्या अकॉर्डिंग आपण इथे कोट करतो आहे रेट. तो थोडं स्लाइडली निगोशिएबल असेल ऑन टेबल बसल्यावरती डेफिनेटली. आणि तुम्ही जर का हा plot साठी इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा मित्रांनो. आणि आपल्या prop education या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा ऑन करून ठेवा, because येणारे नवनवीन व्हिडिओज, नवनवीन plots, नवनवीन इन्व्हेंटरीची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि आपला जो हा प्रयत्न आम्ही तुमच्यासाठी प्लॉटिंग्सचे नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत आहोत. हा जो व्हिडिओ तुम्हाला जर का आवडत असेल तर मित्रांनो चॅनलला आपला लाईव्ह व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.